नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 25 मे सकाळचे साधारणतः 9 वाजलेत. आता आपण पाहूयात की येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जी काही सिस्टीम होती ती आता सोलापूर जिल्ह्याच्या आसपास आहे आणि याची तीव्रता ओसरून हे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र राहिलेलं आहे. सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा पाहू शकता या ठिकाणी जे सिस्टीम आहे आणि त्याचा प्रभाव दक्षिण मध्य महाराष्ट्रात, कोकणात काही ठिकाणी सध्या दिसत आहे. जवळून जर आपण पाहिलं सॅटेलाईट इमेजमध्ये तर ही सिस्टीम साधारणतः अकलूजच्या आसपास आहे आणि याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये, पश्चिमेकडील भागांमध्ये पाऊस आहे, दक्षिणेकडील भागांमध्ये सध्या पाऊस नाही. मात्र रात्रीपर्यंत दक्षिणेकडील भागांमध्ये सुद्धा पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. आणि ही सिस्टीम माळशिरस, अकलूज, वेळापूर, पंढरपूर याच्या आसपास, सोलापूरच्या आसपासच आज रात्री अति कमी दाबाचं क्षेत्र आज रात्रीपर्यंत येतच फिरत राहण्याची शक्यता मॉडेल्स दाखवत आहेत. आणि त्याच्यामुळे त्याच्या दक्षिण पश्चिम भागांमध्ये पावसाचा जोर कायम राहील. सध्या पावसाचे ढग जे आहेत ते श्रीगोंदा असेल, पारनेर असेल, नगर असेल, कर्जत आहे, त्यानंतर करमाळ्याचे काही भाग आहेत, दौंड, बारामती, इंदापूर, त्यानंतर पुरंदर, खंडाळा, फलटण या भागांमध्ये चांगल्या पावसाच्या सरी या चालू आहेत. तसेच इकडे जाफराबाद आणि भोकरदनच्याही काही भागांमध्ये शेजारचा जो भाग आहे बुलढाण्याचा, चिखलीचा, याही ठिकाणी पावसाचा ढग दिसत आहे. रायगडच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचा जोर वाढलेला आहे. आणि जसं आपण अंदाजे सांगितलं होतं की रात्री मेघगर्जनेचा पाऊस मुंबईच्या आसपास होईल, तर मुंबईच्या आसपास रात्री मेघगर्जनेचा पाऊस झाला आणि आत्ताही मुंबईच्या जवळ इकडे रायगडच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत. रत्नागिरीच्या दापोली, मंडणगडकडे सुद्धा किनारपट्टीच्या भागांमध्ये बऱ्यापैकी पावसाचे ढग दाटलेले आहेत. इकडे गोंदिया गडचिरोलीचा सुद्धा सीमावर्ती भाग आहे, याही ठिकाणी पावसाचे ढग हे दाटलेले पाहायला मिळत आहेत. आणि एकूणच या सिस्टीमच्या आसपास पावसाचा जोर राहील. आपण आधी जिल्हानिहाय पाहूयात आणि नंतर मग कोणते तालुके आहेत ज्या ठिकाणी पावसाची शक्यता अधिक असेल ते पाहूयात. तर सर्वात प्रथम जर जिल्हानिहाय पाहिलं तर आज रत्नागिरीमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील, तर बऱ्याच भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. पावसाचा जोर दुपारनंतर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागांमध्ये मुसळधार, एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. पुणे, अहिल्यानगर, सोलापूरचे काही दक्षिण पश्चिमेकडील भाग असतील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, बुलढाणा, जळगावच्या काही भागांमध्ये सुद्धा मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
तसेच रायगडमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचे काय दक्षिण पश्चिमेकडील, दक्षिण पश्चिम, दक्षिण पूर्वेकडील जे भाग असतील या भागांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस तुरळक ठिकाणी होण्याची शक्यता राहील. धुळे, जळगावच्या काही भागांमध्ये मेघगर्जना पाऊस होईल. धाराशिव, बीडचे राहिलेले भाग, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, हिंगोली याही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी गडगडाट आणि पावसाची शक्यता राहील. सोलापूरचे इतर भाग असतील हलका पाऊस, हलका मध्यम पाऊस. धाराशिव, लातूर हलका पावसाची क्वचित. चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ स्थानिक ढग तयार झाले दक्षिणेकडील भागांमध्ये तर थोडासा गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो. नंदुरबारकडे सुद्धा स्थानिक ढग निर्मिती झाली तरच गडगडाट किंवा पावसाची शक्यता. नाशिकच्याही उत्तर पश्चिम भागांमध्ये थोडासा गडगडाट झाला तरच, स्थानिक ढग तयार झाले तरच थोडासा गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो. आणि जर आपण तालुके जर पाहिले तर जसं सांगितलं की सिस्टीम या सोलापूरच्या या भागाच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. परिणामी येत्या 24 तासामध्ये जोर जो आहे तो कायम राहील. बारामती, दौंड असेल, त्यानंतर इंदापूर असेल, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, माळशिरस, दहिवडी, फलटण, खटाव, वाई, खंडाळा, पुणे शहराच्या आसपासच्या भागांमध्ये शिरूर, पारनेर, नगर, पाथर्डी, शेवगाव, नेवासा, राहुरी, श्रीरामपूर या ठिकाणी येत्या 24 तासात पावसाचा अंदाज आहे. राहता, कोपरगाव, संगमनेरकडे सुद्धा काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर वैजापूर, कन्नड, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, जामनेर, भोकरदन, जाफराबाद, बुलढाणा, मोताळाच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. मलकापूर, संग्रामपूरच्या आसपास, भुसावळ, जामनेर याही ठिकाणी पावसाचा अंदाज येत्या 24 तासात दिसतो. आणि मेघगर्जनेसह या उत्तरेकडील भागात म्हणजे जो छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, जळगावचा भाग आहे या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. त्यानंतर दुपारनंतर पावसाचा जोर वाढेल. दुपारनंतर सायंकाळी तासगाव, सांगली, मिरज, त्यानंतर आटपाडी, कवठे महांकाळ, जत, शिराळा, वाळवा, शिरोळ, कोल्हापूर, पन्हाळा, शाहूवाडी, राधानगरी असेल, कागल असेल, गडहिंग्लज असेल, भुदरगड, आजऱ्याकडे सुद्धा पावसाची शक्यता राहील. मान्सूनसारखा पाऊस चंदगड, भुदरगडकडे राहील. सावंतवाडीकडे सुद्धा रात्री पावसाची शक्यता वाढेल. दोडामार्ग पावसाचा अंदाज वाढेल. कणकवली, वैभववाडी, देवगड, मालवण, वेंगुर्ला याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीत मंडणगड, दापोली, गुहागरच्या आसपास अतिवृष्टी होऊ शकते. तर खेड, चिपळूण, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा, राजापूर या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील.
पाटण, जावळी, महाबळेश्वर याही ठिकाणी पावसाच्या सरी राहतील. त्यानंतर उरण, अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन, म्हसाळा या भागांमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज. मानगाव, महाड, पोलादपूरकडे सुद्धा पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. मुंबई शहर, उपनगर पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कल्याण डोंबिवलीच्या आसपास एक गडगडाट पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर इकडे बीडमध्ये आष्टी, शिरूर कासार, पाटोदा, गेवराई, बीडच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता ही येत्या 24 तासासाठी दिसते. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर मग इकडे नागपूर, वर्ध्याचे काय भाग असतील या ठिकाणी पावसाचा अंदाज सध्या आहे. बाकी त्या ठिकाणी तालुका अपडेट सध्या आपण देणार नाहीत, कारण एक्झॅक्ट कुठे पाऊस होईल याबाबतची डिटेल नाही. मात्र राज्यात पुढील 3 ते 4 दिवस बऱ्याच भागांमध्ये अजूनही पावसाची शक्यता दिसत आहे. हे जे काही कमी दाबाचं क्षेत्र आहे सोलापूरचं, हे पूर्वेकडे मराठवाड्याचं म्हणजे दक्षिण भागातून म्हणजे धाराशिवच्या आसपासून इकडेचं पूर्वेकडे जाईल आणि मग ते बंगालच्या उपसागरात जाऊन पुन्हा एकदा त्याच्यापासून नवीन कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल त्याच्या ऊर्जेपासून. बाकी अजूनही या ठिकाणी परांडा, भूमवाशीच्या आसपासही हे कमी दाबाच्या क्षेत्राच्या आसपास येते, म्हणजे याही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. आणि तिथून पुढे जूनच्या सुरुवातीला राज्यात पावसाची शक्यता थोडीशी कमी वाटते. त्याची डिटेल अपडेट्स आपण सुरुवातीला मान्सून कसा राहील याबाबतचे एक व्हिडिओ घेऊन येऊ आणि सायंकाळी साप्ताहिक अंदाजसुद्धा आज देण्याचा प्रयत्न राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.